सातपुडा पर्वतात मुसळधार पाऊस झाल्यामुळे yawal शहरात खडकाई नदीला मोठा पूर आला आहे आणि जुन्या कोरपावली रस्त्यावरील पुलावरून पाणी वाहत आहे. दरम्यान पुलावर मोठ्या प्रमाणावर पाणी आल्याने या ठिकाणी मोठे ट्रक धारक यांनी ट्रक लावलेले आहेत व आजूबाजूने थोडीच असलेल्या जागेतून बैलगाडी घेऊन येताना शेतकऱ्यांना अडचणी निर्माण होत आहे. दरम्यान मंगळवार दिनांक 6 August रोजी दुपारी 3 वाजता एक बैलगाडी पुलाच्या खाली कोसळता कोसळता वाचली. या ठिकाणी उंच पूल बांधण्यात यावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. yawal तालुक्यात सातपुड्याच्या कुशीत दमदार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे yawal शहरातील खडकाई नदीला मोठा पूर आला आणि जुन्या कोरपावली रस्त्यावर असलेल्या नदीवरील पूल हा पाण्याखाली गेला आणि मोठ्या प्रमाणावर पुराचे पाणी पुलाच्या वरून वाहत होते. तेव्हा या ठिकाणी ट्रक धारकांनी ट्रक लावल्या होत्या व बाजूला उरलेल्या रस्त्यावरून शेतकरी बैलजोडी घेऊन शेतातून परत येत असताना त्या ठिकाणी मोठी दुर्घटना होता होता टळली. दरम्यान हा पूल उंच करण्यात यावा व येथील पुलाच्या आजूबाजूला योग्य ते कठडे बनवण्यात यावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे.
चल बैठाएंगे, चल चलो।